योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही. तुझ्या मागे हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे.
डान्सबार प्रकरणात आरोपांची राळ उठलेल्या राज्याचे गृहमंत्री योगेश कदम यांना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साथ देत त्यांची पाठराखण केल्याचे पाहायला मिळत आहे. योगेश चिंता करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलंय. यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे मागे एकदा अधिवेशनात म्हणाले होते की मी पन्नास डान्सबार बंद केले वगैरे. मी गृह मंत्रालयाकडे पंधरा डान्सबारची लिस्ट पाठवली जे सर्रासपणे ठाण्यात चालतात. त्याचे व्हिडिओ आणि डिटेल्स गृह मंत्रालयाकडे पाठवलं होतं आणि ते शिंदेंच्या ठाण्यात चालतात, असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. पुढे त्यांनी असेही सांगितले की या बारमध्ये एका वेळी चाळीस ते पन्नास बायका नाचतात. याचे व्हिडिओज देखील गृह मंत्रालयाकडे मी पाठवले आहेत. त्याचा उलगडा सुद्धा होईलच. तिथे सुद्धा रेड पडल्यावर एकनाथ शिंदे काय बोलतात, काय वागतात आणि खरी परिस्थिती काय हे सगळं जाहीर होईल, असा दावा दमानिया यांनी केलाय. इतकंच नाही तर जर राज्याच्या गृहमंत्र्यांच्या आईच्या नावे जर असे डान्सबार चालत असतील तर ते महाराष्ट्रासाठी योग्य नसल्याचेही त्यांनी म्हटलंय.
घटकेला मी गृहमंत्रालयाकडे पंधरा डान्स बारची लिस्ट पाठवली जे सर्रासपणे ठाण्यात चालतात. त्याच्या व्हिडिओ सकट, डिटेल्स सकट मी हे गृहमंत्रालयाकडे पाठवलं आहे आणि ते शिंदेंच्या ठाण्यात चालतात. एका वेळेस चाळीस ते पन्नास बायका नाचतात, याचे व्हिडिओज देखील मी गृहमंत्रालयाकडे पाठवलेत.